कुठल्याही राजकारण्याशी तुम्ही याबद्दल बोलायला गेला तर ते म्हणतात नाही, इलेक्शन्स महाग झाल्यात, हे झाल्यात. आज ना ह्या सगळ्या व्यवस्थेतून आपण जर महाराष्ट्राच्या कुठल्याही कोपऱ्यामध्ये गेलो, इतकं दुर्दैवी वास्तव आहे आज की कुठल्याही कोपऱ्या कुठल्याही गावात गेलो आपण तर पाच पन्नास तिथं टोळभैरव दिसतात गावाच्या चौकामध्ये बसलेले. त्यांची एकतर वय वाढलेली असतात, लग्न होत नाहीत, लग्न होण्यासारखं त्यांचं ना शिक्षण असतं ना त्यांच्याकडं काही रोजगाराचं साधन असतं. मग गावातल्या आया बहिणींच्या छेड काढणं, मग कुठल्या तरी पुढाऱ्याच्या पुढं मागं करणं आणि मग इलेक्शन इलेक् प्रत्येक काही दिवसांनी कुठली तरी इलेक्शन येते आणि मग काही पैसे, पार्ट्या, दारू, मटण याच्यावर हे असे पोसले गेलेले जे गावागावामधले वळू आहेत
खरं आहे.
आणि सगळ्या व्यवस्थेला हे असे लोक लागतात. म्हणजे जर ठरवलं, जर मनात आणलं तर हे म्हणजे अक्षरशः दोन दिवसात हे सगळं बंद होऊ शकतं.
खरं आहे.
पण ज्यांनी मनात आणलं पाहिजे ते सगळेजण इतके या सगळ्यामध्ये म्हणजे ते स्वतःच इतके गुंतलेले आहेत आपली सत्ता राखण्यामध्ये, आपल्या खुर्च्या बचावण्यामध्ये आणि एकमेकांवर कुरघोड्या करण्यामध्ये की कुणाचीच इच्छा होत नाही. आणि तुम्ही म्हणजे प्रत्येक गावातल्या दोन टोळभैरवांना उचला, जे गावाच्या सगळ्या गावाच्या मुळाशी आलेले आहेत अशांना, आणि दोन वर्षांसाठी कुठेतरी पाठवून द्या. आणि असं जर सगळ्या सगळ्या व्यवस्थेमध्ये महाराष्ट्रातल्या केलं ना, त्याच्यात अनेक आमदार आणि अनेक राजकीय पुढाऱ्यांना पण ते करावं लागेल.
खरं आहे.
पण ते जर केलं ना तर काहीतरी आशेला जागा आहे.
जागा आहे.
अदरवाईज जे काही चाललेलं आहे ते म्हणजे म्हणजे हे कल्पनेच्या पलीकडं महाराष्ट्रात ज्या पद्धतीनं नासवला सडवला गेला आहे आणि ती जी आत्ताची स्थिती आहे हे तर कल्पनेच्या पलीकडचं आहे की अरे असा महाराष्ट्र.